भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर Sunita Williams यांची ऐतिहासिक घरवापसी झालेली आहे. त्याचेच हे थरारक व्हिडिओज तुम्ही बघू शकता. NASA चं आठ दिवसांचं संयुक्त क्रू फ्लाईट टेस्ट मिशन. प्रवास होता फक्त आठ दिवसांचा, मात्र नऊ महिने आणि चौदा दिवसांनी परतले Sunita Williams आणि त्यांचे सहकारी बुच विल्मर. एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस बुधवारी भारतीय वेळेनुसार पहाटे तीन वाजून सत्तावीस मिनिटांना NASA आणि SpaceX च्या ड्रॅगन या कॅप्स्यूल यानाच्या सहाय्याने ते सुरक्षितपणे पृथ्वीवर उतरले. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहतायत न्यूज अनकटचा स्पेशल रिपोर्ट. मंडळी, आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची, महत्त्वाची म्हणण्यापेक्षा सर्वात आनंदाची गोष्ट, भारताची लेक अंतराळवीर Sunita Williams यांची घरवापसी. नऊ महिने आणि चौदा दिवसांचा हा प्रवास अखेर आज संपला. जेव्हा यानाने पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश केला तेव्हा त्याचं तापमान सोळाशे पन्नास अंश सेल्सिअसपेक्षा जास्त होतं. या दरम्यान काही वेळ कम्युनिकेशन ब्लॅकआउट झालं होतं. ड्रॅगन कॅप्स्यूल वेगळं झाल्यापासून ते फ्लोरिडा महासागरात उतरेपर्यंत सुमारे सतरा तास लागले. जेव्हा कॅप्स्यूल फ्लोरिडाच्या किनारपट्टीवर उतरलं तेव्हा अनेक डॉल्फिन त्याच्या भोवती पोहताना दिसले. पाच जून दोन हजार चोवीस रोजी फ्लोरिडामधील सिटी केप कॅनाव्हेरल येथून बोईंगच्या नवीन स्टारलाइनर कॅप्स्यूलमधून Sunita Williams आणि बुच विल्मर यांनी उड्डाण केलं होतं. क्रू फ्लाईट टेस्ट मिशन या मोहिमेचा उद्देश बोईंगच्या स्टारलाइनर अंतराळ यानाची अंतराळवीरांना अंतराळ स्थानकात नेण्याची आणि परत आणण्याची क्षमता तपासणे हा होता. या मिशनमध्ये अंतराळ स्थानकावरील त्यांच्या आठ दिवसांच्या कालावधीत अंतराळवीरांना संशोधन आणि अनेक प्रयोग करायचे होते. मग इतके दिवस अंतराळात त्यांना कसे काय लागले आणि ते इतके दिवस अंतराळात कसे काय अडकले ते पाहूयात. त्यांचं जे स्टारलाइनर अंतराळ यान होतं त्यात अठ्ठावीस ॲक्शन कंट्रोल थ्रस्टर होते, त्यातले पाच निकामी झाले आणि पंधरा दिवसात पाच वेळा हेलियमची गळती झाली. आता हेलियम थ्रस्टर्स इंधन पुरवण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. आता या परिस्थितीत त्यांना परत आणणं सुरक्षित नव्हतं. सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला ते स्टारलाइनर रिकामं म्हणजे त्यात कोणीही नसताना पृथ्वीवर परत पाठवलं. आता प्रश्न होता त्यांना परत आणायचं कसं? मग NASA चं SpaceX ड्रॅगन अंतराळ यान जे दर काही महिन्यांनी चार अंतराळवीरांना अंतराळ स्थानकावर घेऊन जातं आणि परत येतं. मग अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला स्पेस एक्सनं क्रू नाईन मिशन सुरू केलं. त्यात चार अंतराळवीर जाणार होते, पण Sunita Williams आणि बुचसाठी त्यांनी दोन जागा रिकाम्या ठेवल्या. ते गेल्यावर तिथे क्रू एट वाले जे होते ते त्यांच्या यानातून पृथ्वीवर परत आले आणि पंधरा मार्च दोन हजार पंचवीसला स्पेस एक्सने क्रू टेन मिशन सुरू केलं.
चार अंतराळ वीरांसोबत. ते सोळा मार्चला अंतराळ स्थानकात पोहोचले. आता क्रू नाईन वाले म्हणजेच सुनीता आणि बुच सप्टेंबरमध्ये क्रू टेनला स्पेसमधील जबाबदारी सोपवल्यावर त्यांच्या यानातून परतणार होते. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असावा ना की क्रू टेन ही मोहीम उशिरा का पाठवली? तर SpaceX कडे एकूण चार ड्रॅगन अंतराळयान आहेत. पाचवं यान ते तयार करत होते. क्रू टेन साठी ते पाचवं यान वापरणार होते, पण बनवायला जरा उशीर झाला म्हणून मोहीम फेब्रुवारी मार्च पर्यंत अखेरपर्यंत पुढे ढकलली गेली. आता मदत तिथे पोहोचली आहे. मात्र इथेपर्यंतचा हा जो प्रवास होता तो फार कठीण होता. अंतराळ यान वेगळं झाल्यावर समुद्रात उतरेपर्यंत त्यांना सतरा तास लागले. अठरा मार्चला सकाळी आठ पस्तीस वाजता दरवाजा उघडला. दहा पस्तीस वाजता अंतराळ यान स्थानकापासून वेगळं झालं आणि अखेर एकोणीस मार्चला पहाटे नऊ एक्केचाळीस वाजता इंजिन विरुद्ध दिशेने चालवलं, ज्यामुळे ते पृथ्वीच्या वातावरणात आलं आणि अखेर तीन सत्तावीस वाजता फ्लोरिडाच्या किनाऱ्यावर ते ड्रॅगन यान उतरलं. तर अशा प्रकारे अथक प्रयत्नांनंतर त्यांची पृथ्वीवर घरवापसी झाली आहे. Sunita Williams आणि त्यांच्या सहकार्यांनी अंतराळात केलेली ही कामगिरी खरंच खूप मोठी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि हो, NewsUncut या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.